हा पहा, पाहिलं का पाणी? मग संदीप,
पुढं लय मोठं पाणी.
हा ना, पुढं काढतोय.
पुढं जा ना, पुढं लय मोठं.
हा हा हे पहा मित्रांनो, हे किती पाणी आले नदीला. रात्रभर चालू होता पाऊस.
अरे बाहेर खाता नाही याच्याकडे जायचं.
अरे किती का आलं पाणी?
लय मोठं आलंय.
बहुत बड़ा पानी का पूर आ चुका है. आपकी चप्पल भी टूट गई है. <laughs> गाइस बोलो.
चाललं का वापस? हे पहा, हे आले होते पोरं पाहायला, पाणी पाहायला आले ते गावातले पोरं. हे पहा, हे आमची गावची नदी मित्रांनो. हे पाहिलं का पाणी? रात्रभर पाऊस चालू होता मित्रांनो. ह्याच नदीमध्ये हे पहा पोरं आलेत, पाणी किती आलंय पाहायला नदीला. चला ना पुढं, खड्डा आहे का?
खड्डे आज उतार आहे, खाली उतार आहे.
बर बर बर. मित्रांनो, ह्याच नदीमध्ये आम्ही पोहायला शिकलो मित्रांनो लहानपणी. पहा आता किती पाणी आलंय, आता लय पाणी आलंय मित्रांनो. हे पहा, पूर्ण पुलावून पाणी चाललंय.
चला खाता चला. अरे आपल्या तिकडे जायचं.
हे पहा,
कोणाला पाणी
अरे जाता येईल का पुढं? पुढे चालायचं का?
चला
चला
चलो चलो.
चला पुढं पाहू पाणी आपण.
चला.
जास्त खोल आहे काय?
नाही नाही, त्या झाडाला काही नाही.
पुढे गेलं की वर आहे खड्डा, आपलं वर आहे त्याकडे.
असं आहे का?
हा.
चला ना मग.
नदी खोली.
हे पहा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, बघा पाणी, या ऊसामध्ये पाणी पहा. बा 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 बा, इथंच पहा गुडघ्याच्या वर पाणी.
मला बैल पोहायला एवढं पाणी पाहिजे, बैल आणलं का पोहायला?
त्याच्या गळ्यामध्ये सोन्याचं तोड.
तर त्याला धरून हाणायच्या कोण
धामीन आली, धामीन आली. चल ना, काय माग माग काय, चल पुढं पुढं जा.
नाही माझ्याकडे मी पॅन्ट बाकी नाही माय नग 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 ना नग नग नाही.
पॅन्ट वर कर, पॅन्ट वर कर, माग नाही जायचं. आहे हो, हा ही लोक पॅन्ट वर होती.
चल पुढे चल. ते पॅन्ट धुतली आता.
हे बघा मित्रांनो, पाणी बघा, इथंच गुडघ्यापर्यंत पाणी. पुढे किती पाणी असेल पहा.
अरे तुमची तुमची नाही पॅन्ट येते हे पुढं हवा.
हे पहा नदीला पाणी दिसतंय का? हे पुलावून पूर्ण पाणी चाललंय मित्रांनो. इथं ह्या नदीत आम्ही पोवायचो लहानपणी, इथं शिकलेलो आम्ही पोवायचं. मित्रांनो आता पुढे जाता येत नाही, खूप पाणी आहे, मागं फिरावं लागेल आम्हाला. इथंच गुडघ्याच्या वर पाणी गेलंय.
चला चला घेऊन.
आपल्या सगळ्या फोटो काढून आपण त्यांच्याकडे.
अरे व्हिडिओ काढणार आहे एखादा नाही, हे टाकतो युट्यूबवर टाकतो बरं का व्हिडिओ, मी युट्यूबवर टाकतो व्हिडिओ.
हा किती पाय हे किती
हा सबस्क्रायबर आता सुरू केलं मी, दीडशे झाले आताशी. हा स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये.